आ, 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 या दुनियेच्या बाजारी कुणा सुख मिळे, कुणा सुख मिळे, कुणा दुःख रे. ही भूक कशी रे लाडक्या, ही भूक कशी रे, ही भूक कशी रे राजसा, ही भूक कशी रे.
आई म्हणते आई म्हणते की पोट भरलं की पुस्तक उघडावं बाळा. पण मला सांगा, अरे रिकाम्या पोटानं पुस्तकात कसं मन लागल? पण तरी तरी मी पुस्तक उघडतो, वाचतो, रोज शाळेत जातो. आणि माहित आहे, हा रोज मी डब्बा घेऊन जातो, माझा अतिशय प्रिय डब्बा. कारण माहित आहे, सगळी पोरं डबे घेऊन येतात. दुपारची सुट्टी झाली की डबा उघडतो. मला माहित आहे नेहमीप्रमाणे आजही आईनं नाही दिलं असं काही, तरी हा डबा उघडतो, उगाचच हात घालून काहीतरी खाल्यासारखं करतोय. पोरं विचारतात, अरे काय होतं तुझ्या डब्यात? मी रडत नाही त्यावेळेस, म्हणतोय अरे स्वप्न होतं माझं, स्वप्न. या डब्यात माझं स्वप्न आहे. आणि काय स्वप्न? या शाळेमध्ये गुरुजी येतात ना, तो गुरुजीच मला व्हायचा आहे, तो स्वप्न व्हायचा आहे. बाळा, एक दिवस गुरुजी होशील तेव्हा मला हा भरलेला डबा पाहायला मिळेल ना बाळा, अशी आई म्हणते. मी म्हणतो आईला, होय आई, नक्कीच.
शिक्षक येतात हो, शिकवतात, म्हणतात की भूक ही शाळेबाहेरची गरज आहे आणि शाळेत तर मेंदूची भूक पूर्ण होते. होय गुरुजी, शाळेत मेंदूचीच भूक पूर्ण होते, पण जेव्हा पोटाच्या खडकी भरलेली नसते त्यावेळेस शाळेत मधली मेंदूची भूक कशी भागणार? तरीही मी शाळेत येतो, लिहितोय, वाचतोय आणि जगतोय माझ्या स्वप्नाला एक दिवस पूर्ण होताना. समाजाला काहीच नाही हो, काहीच नाही. आम्ही खितपत पडलेलो असतो त्या गटारामध्ये, त्या गडचिरोलीच्या कुठल्या तरी जंगलामध्ये, पण कुणाला काहीच नाही याचं, कुणाला काहीच नाही. आणि म्हणतात मोठ्या नेत्याने की गरीब मुलं शिकत नाही म्हणून. अरे मला सांगा, गरीब मुलं कसे शिकणार? पायात चपला नाही, घालायला कपडे नाही, डोक्यावर छत नाही, पाठीवर दप्तर नाही, हातात पेन नाही, पुस्तक नाही, कशी शिकणार? तरीही मी शाळेत येतो, शिकतो, कारण उद्याचं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. मला सांगतो मित्रांनो, मी जेव्हा शाळेत येतो ना, कित्येकांकडे दोन पेन असतात, पण माझ्याकडे नाही दोन पेन, माझ्याकडे नाही दोन पेन, पण कुणी नाही देत मला. मी कुठेतरी पडलेल्या रिफिलने सुद्धा माझी शिक्षणाची भूक भागवून घेतो. यामध्ये मात्र एक गोष्ट नक्की भावांनो, शाळेतल्या सगळ्या पोरांकडे डबा असतो जेवणाचा, त्या डब्यामध्ये असते गरम गरम जेवण, पण माझ्याकडेही असते एक वस्तू गरम, ते म्हणजे गरम पाणी. आणि दोघांमध्ये आहे ते एक साम्य. होय, दोघांमध्ये आहे ते एक साम्य, आणि ते म्हणजे माझ्या शिक्षणाची भूक, माझ्या शिक्षणाचं स्वप्न, ते त्याच्यातही तितकंच आहे आणि माझ्यातही तितकंच आहे. आणि म्हणूनच मी आईला वचन देतोय, आई येईल तो एक दिवस नक्की येईल, तो एक दिवस नक्की येईल, माझं स्वप्न ते पूर्ण झालेलं असेल, माझा हा डब्बा खाली नसेल आणि तुझ्या डोळ्यात कधी आसवं नसतील, कारण त्यावेळेस मी मात्र शिक्षणाने बनलेलो असेल, त्यावेळेस मी शिक्षणाने बनलेलो असेल प्राध्यापक doctor advocate Pravin Yadav from Gadchiroli. आणि त्यावेळेस कुणीच म्हणणार नाही, आणि त्यावेळेस कुणीच म्हणणार नाही की भूक आणि शिक्षण एकत्र येत नाही, भूक आणि शिक्षण एकत्र येत नाही. आणि याचं याचंच मी मूर्तिमंत उदाहरण असेल, कारण मी आहे Pravin Yadav मुंजमकर, प्राध्यापक ॲडव्होकेट डॉक्टर Pravin Yadav मुंजमकर.
Thank you.
सर्व मान्यवरांचे खूप.